नमस्कार मित्रांनो, मराठी मालिका विश्वात सध्या स्टार प्रवाह आणि झी मराठी या दोन वाहिन्याच आघाडीवर आहे. टी आर पीच्या रेसमध्ये या दोन्ही वाहिन्यांच्या मालिकांमध्ये कडवी मालिका पाहायला मिळते. आता स्टार प्रवाहच्या मालिकांबद्दल एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. स्टार प्रवाहने सुद्धा महत्त्वाची घोषणा केली. स्टार प्रवाहने आता त्यांच्या काही मालिका आठवड्याचे सातही दिवस दिसणार असल्याची घोषणा केली. सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत ही माहिती देण्यात आली आहे. स्टार प्रवाहने केलेल्या घोषणेनुसार साधी माणसं, मुरांबा, shubhavivaha व आई आणि बाबा रिटायर होतायत या मालिका आता आठवड्याचे सातही दिवस प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. तेवीस मार्च पासून दुपारी एक ते तीन वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. त्यामुळे आता दुपारी प्रसारित होणाऱ्या या सगळ्या मालिका दररोज पाहण्याची संधी प्रेक्षकांना मिळणार आहे. स्टार प्रवाहच्या या निर्णयानंतर प्रेक्षक वाहिनीवर प्रचंड संतापले आहे, तर प्रतिक्रिया देत आहे. हे करण्याची काय गरज होती? प्रेक्षकांना एक दिवस तरी आराम द्या, या नाही तर दुसऱ्या मालिका असायला हव्या होत्या. स्टार प्रवाह वाहिनीला दुसरं कोणतं काम नाही का? अशा प्रतिक्रिया प्रेक्षकांनी दिल्या आहेत. तर मित्रांनो, स्टार प्रवाहच्या या निर्णयानंतर तुमची काय प्रतिक्रिया आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.